जय मल्हार न्यूज चॅनलच्या सर्व प्रेक्षकांना सपना चौधरीचा नमस्कार. नंदुरबार जिल्ह्यातील तळोदा तालुक्यातील बुधावली येथे जल जीवन मिशन अंतर्गत काम सुरू असलेल्या कामाचे ठेकेदार काम करत नसल्याच्या तक्रारीचे निवेदन शानुबाई वळवी यांनी मुख्य कार्यकारी अधिकारी तसेच प्रकल्प संचालक जलजीवन विभाग यांना निवेदन दिले आहे. निवेदनात ग्रुप ग्रामपंचायत लोभाणी अंतर्गत बुधवाली येथे केंद्र व राज्य शासनाच्या जल जीवन मिशन योजनेअंतर्गत काम मंजूर आहे. सदरील कामाचे ठेकेदार ऋषिकेश चौधरी यांना वरिष्ठ स्तरावरून काम दिले आहे. सदरील ठेकेदार अतिशय शांत गतीने काम करीत असून आज पावतो फक्त टाकीचे पायाचे काम केले आहे. त्या केलेल्या कामाबद्दल सुद्धा गावातील नागरिकांनी अत्यंत नाराजी व्यक्त केली आहे. संबंधित कामाबाबत ठेकेदाराला ग्रामपंचायततीने वारंवार विचारणा केली असता ठेकेदाराकडून कोणत्याच प्रकारचे समाधानकारक उत्तर मिळत नाही. सदरील काम सुमारे एक वर्षांपासून पूर्णपणे बंद आहे. ठेकेदाराच्या हलगर्जीपणामुळे तथा दुर्लक्ष केल्याने सदरील काम पूर्णत्वास येत नाही आहे. सदरील काम पूर्ण करण्याच्या अनुषंगाने व ग्रामपंचायत ग्रामस्थांच्या तक्रारीमुळे बुधावली येथील पाणीपुरवठा विभागाने आपल्या स्तरावरून कळविण्यात यावे. सदरील दुसऱ्या ठेकेदारास जल जीवनचे काम देण्यात येऊन काम पूर्ण करण्यात यावे, अशी मागणी जिल्हा परिषद मुख्य कार्यकारी अधिकारी यांना दिलेल्या निवेदनात नमूद करण्यात आले आहे. निवेदनावर सरपंच तथा भाजपा महिला जिल्हाध्यक्षा शानुबाई वळवी घमसेक यांची स्वाक्षरी आहेत. तळोदा प्रतिनिधीसह सपना चौधरी, जय मल्हार न्यूज, नंदुरबार.